आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
गर्दी असेल बरोबर फोटो काढायचा, गर्दी दाखवायची.
आज 23 तारीख आहे. खरं तर 29ला मावळची निवडणूक होते. अवघे 4 दिवस उरलेले आहेत. मावळची निवडणूक खऱ्या अर्थाने ह्यावेळी अत्यंत चुरशीची होणार आहे. आपल्यासोबत आहेत मावळचे शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे. आप्पा, मला सांगा, हे सगळं जे चाललंय आव्हान, खऱ्या अर्थाने आव्हान आहे का यावेळी?
मावळची लोकसभेची निवडणूक चुरशीची होणार नाही, एकतर्फी होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये संपूर्णपणे जर पाहिलं तर मतदारांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये देशहिताच्या दृष्टिकोनातून मतदार मतदान करणार आहे. आणि आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली की स्वतः उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यांनाही मतदानाचा अधिकार या ठिकाणी नाही, त्यांचं मत या ठिकाणी नाही आहे. आणि मग मतदार जाणतात की ज्याचं मतदानच या मतदारसंघामध्ये नाही असा लोकप्रतिनिधी का निवडून द्यायचा. आणि जीवाभावाचा या ठिकाणी काम करणारा, लोकांची सातत्यानं राहणारा, लोकांमध्ये मिसळून राहणारा उमेदवार म्हणून माझ्याकडे पाहिलं जाते. आणि मग ही निवडणूक देशहिताच्या दृष्टिकोनातून गेल्या 5 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेलं काम, पंतप्रधानांची छबी, त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये माझं काम, या माध्यमातून विकासाच्याद्वारे ही निवडणूक लढवतोय. आणि या मतदारसंघातील मतदारांनी निश्चितपणे मतदान कोणाला करायचं आहे हे मनामध्ये आखलेलं आहे आणि मतदान हे 100% युतीच्या बाजूने होईल.
आप्पासाहेब, जयंत पाटील असतील, तटकरे असतील, ही लोकं आत्ता आजच्या निकाला मतदानानंतर ही लोकं खालच्या सगळ्या वार्डामध्ये असणार, अजित पवार सुद्धा असणार आहेत. काय मोठं आव्हान आहे?
बाहेरून किती जरी अतिक्रमण आक्रमण झाली तरी या मतदारसंघातला मावळा किंचित देखील हटणार नाही. या मतदारसंघामध्ये या अगोदर 2014मध्ये तटकरे, जयंत पाटील, अजित पवार ही सगळी येऊन धडका मारून गेलेली आहे. ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. हा मावळा कणखरपणे या मतदारसंघामध्ये माझ्याबरोबर आहे.
पवारांची अख्खी फॅमिली रस्त्यावर आहे. अगदी तशा बातम्यासुद्धा आल्या, हॅलो मी अजित पवार बोलतोय.
हे पहा, पवार परिवारातला प्रत्येक माणूस आज रस्त्यावर येऊन प्रचार करतोय, हे असं कधी घडलं नव्हतं. आज प्रथमतःच पवार परिवारातली माणसं सगळी रस्त्यावर येऊन विनवणी करतात, याचाच अर्थ त्यांना त्यांचा पराभव जाणू लागलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये एका सच्चा कार्यकर्त्याचा, काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा, देशाच्या संसदेमध्ये आणि स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या बरोबर मतदार उभा आहे. त्यामुळं कोणत्या परिवारातला माणूस येऊन विनवणी करतो याहीपेक्षा देशहिताच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि मतदारांनी ती निवडणूक हातामध्ये घेतलेली.
सेनेच्या काही कार्यकर्त्यांच्या घरी पार्थ पवार स्वतः जातो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
निवडणुकीमध्ये मत मागायला प्रत्येकजण प्रत्येकाकडे जातो, परंतु पहिल्यांदाच आपण पाहिलेलं असेल विरोधी पक्षाचा उमेदवार त्याच्या परिवारातील नातेवाईक हे प्रचंडपणे विनवणी करतात, एक एक मत विनवणी करून मागण्याचा प्रकार करतात. याचाच अर्थ या निवडणुकीमध्ये त्यांचं मनोधैर्य खच्ची झालेलं आहे, त्यांना त्यांचा पराभव जाणू लागलेला आहे. आणि भ्रष्टाचाराविरोधात खरं तर ही लढाई या मतदारसंघातील मतदारांनी हातामध्ये घेतलेली.
बारणे कुटुंबाचं थेरगावच त्यांच्या पाठीशी आहे अशा बातम्या आल्या, अशा त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी गेले 7-8 निवडणुका लढवतोय. आमची बारणे परिवाराची 200 खरं तर मतदार या संपूर्ण मतदारसंघामध्ये, आणि ज्यांना घेऊन खरं तर विरोधी पक्षाच्या उमेदवारानं ती बातमी केली, परंतु माझ्या परिवारातली म्हणजे मी स्वतः, माझे बंधू, आम्ही ज्या निवडणुका लढवल्या त्यावेळेस ती सगळी बारणे आमच्या विरोधातच काम केलेले. त्यामुळं एक काही गोष्टी गाव पातळीवरती असतात, त्या माध्यमातून ते विरोध करतात आणि हा विरोध स्थानिक पातळीवर होत असतो. तो गेल्या अनेक निवडणुकीमध्ये मी जवळून पाहिलेला आहे. त्यामुळं इथला मतदार आहे जो स्थानिक मतदार, थेरगाव परिसरामध्ये जवळपास 65,000 मतदार आहे. स्थानिक बारणे मतदानामध्ये 200-250 आहेत आणि ते 200-250 पैकी 10-12 नाहीत माझ्याबरोबर, सगळे 100% असावे असातला एक भाग नाही, 10-12 नाही, पण बाकीचे सगळे माझ्याबरोबर आहे आमच्या गावाले. त्यामुळं या संपूर्ण मतदारसंघामध्ये 100% हा मतदार माझ्याबरोबर आहे, स्थानिक लोक माझ्याबरोबर आहे. काही नावासाठी विरोध करतात, काही त्यांना वेगळ्या गोष्टी करायच्या असतात म्हणून विरोध करतात आणि तो विरोध स्वाभाविक आहे.
शेका पक्षाचे नेते आपल्याला टार्गेट करतात, आपण विकासच केला नाही असा खाली सगळा प्रचार सुरू आहे.
ज्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत खरं तर, आणि मग ते अफवाचं पीक घालतात. ज्यांनी भ्रष्टाचाराची पट्टी डोळ्यावर ओढलेली आहे, ज्यांनी समोरचं कामच पाहू शकत नाही किंवा विकास झालेला पाहू शकत नाही, अशा अंध लोकांना विकास दिसत नाही, त्यामुळे तसे आरोप करतात ते.
आप्पा, अगदी 2 दिवस 2-3 दिवस उरलेले आहेत, काय आव्हान करतात सगळ्या मतदारांना?
या मी मतदाराला आपल्या माध्यमातून आवाहन करेन की या निवडणुकीला आपण पाहत असताना देशहिताच्या दृष्टिकोनातून उद्या भारतामध्ये कुणाची सत्ता येणार आहे, देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहणार आहे, या देशाची आर्थिक व्यवस्थेची घडी कोण घालू शकणार आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये कोण चांगलं प्रामाणिकपणे काम करू शकेल अशा उमेदवाराच्या आपण पाठीमागे राहा. भ्रष्टाचारानं माया जमवलेल्या काही प्रतिस्पर्धी या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य मतदाराला खरेदी करू इच्छितात. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं आपल्याला मताचा जो अधिकार दिला आहे तो अधिकार विकू नये अशी विनंती मी या तुमच्याद्वारे मतदाराला करतो.
आपण शेवटचा प्रश्न की अजित पवार असतील, ही सगळी मंडळी उद्याच्या काळात ह्या मतदारसंघ मावळमध्ये असणार आहेत. आपण निवडणूक आयोगाकडे काही तक्रार करणार की आठवड्यास ही लोकं इथं नको आहेत?
नियमानुसार जे योग्य आहे त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडं मी दखल घेण्यासाठी सांगणार आहे. या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती बाहेरील मंडळी, गुन्हेगार प्रवृत्तीची काही मंडळी, त्याचबरोबर आर्थिक वाटप करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि त्यांचे सहकारी कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये तळ ठोकून राहणारे, या बाबतीमध्ये कायदेनुसार जे योग्य आहे ती संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला त्या संदर्भामध्ये मी सांगणार आहे, लेखी पत्र देणार आहे.
Thank you आप्पा. तर ही देशाची निवडणूक आहे. देश हित डोळ्यासमोर ठेवून मतदारांनी निर्धीरपणे मतदान करावं.